शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटो प्लॉटमध्ये आहे आणि बऱ्याचशा वेळेस काय होतं की आपण टोमॅटो असेल किंवा इतर भाजीपाला, त्याचबरोबर काही फळपिकांना आपण वेगवेगळे न्यूट्रिशन व खते देत असतो. भरमसाठ खते ओतून सुद्धा आपल्याला अपेक्षित असं उत्पन्न मिळत नाही किंवा त्या खताचा अपटेक होत नाही. तर अपटेक न होण्यामागे अनेक कारणे आहे, जसं की आपण औषध फवारणी करत असताना त्या औषधाचा pH किती आहे किंवा पाण्याचा pH किती आहे या हिशोबाने आपण pH maintain करून औषधाचे फवारणी करतो. त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की pH maintain झाल्यामुळे औषधाचे रिझल्ट चांगले आले आणि जर pH जर प्लस मायनस असेल तर pHमुळे त्याचे रिझल्ट कमी येतात. तर pH हा खूप महत्त्वाचा आहे फवारणीसाठी. तसाच विविध खते जेव्हा आपण आपल्या जमिनीत देतो तर त्यावेळेससुद्धा आपल्या जमिनीचा pH खूप महत्त्वाचा आहे. जर समजा आपल्या जमिनीचा pH हाय असेल, जसं की आपण बघू शकता की आपण आज मुखेड सत्यगाव या शिवारामध्ये आहे आणि इथं काही जमिनी डीप सॉईलच्या आहे, तर इथे बऱ्यापैकी pH समजा जास्तही असू शकतो काही जमिनींचा, आता आपण तर नाही पाहिला. तर जेव्हा जमिनीचा pH 8च्या पुढे असतो तर त्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये फक्त आणि फक्त कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे तीनच अन्नद्रव्य अपटेक होतात. त्याचबरोबर आपल्या जमिनीचा pH हा जर समजा 8पर्यंत आला तर तिथं नायट्रोजन अपटेक होतो, म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि नायट्रोजन. त्याचबरोबर आपला pH जसा जस जसा कमी कमी होत जाईल, समजा आपला pH 7.5च्या आसपास आला तर आपल्या जमिनीमधील फॉस्फरस, पोटॅश आणि कॉपर हे तीन घटक अपटेक होतील. त्याचबरोबर जेव्हा आपला pH 7.2 किंवा 7च्या आसपास आला तर त्यावेळेस आपल्या जमिनीतला बोरॉन अपटेक होईल. आणि जर आपण आपल्या जमिनीचा pH 6.5पर्यंत आला तर 6.5पर्यंतचा pH हा झिंक, फेरस आणि मॅग्नेशियम अशा 11 न्यूट्रिशन अपटेक करेल.
तसेच जमिनीचा pH कमी जरी झाला तरीसुद्धा न्यूट्रिशन अपटेक होत नाही. म्हणून आपल्या जमिनीचा pH हा 6.5-7च्या दरम्यान असायला हवा, तेव्हाच संपूर्ण न्यूट्रिशन अपटेक होतील. जमिनीचे आरोग्य उत्कृष्ट ठेवण्यासाठी शेणखत, गांडूळ खत, त्याचबरोबर काडी कचऱ्याचं खत, जैविक, रासायनिक व सेंद्रिय या तीनही खतांचा योग्य समन्वय साधून उत्कृष्ट असे नियोजन करायला हवे. निकृष्ट दर्जाचे खते वापरून जमिनीत पॉयझन तयार करण्यापेक्षा उत्कृष्ट खते वापरून उत्पादन खर्च कमी येतो आणि उत्पादनातही वाढ होते.